लोका शिकवे ब्रह्मज्ञान स्वतः कोरडे पाषाण ही म्हण तुम्ही ऐकली आहे का? मला कमेंटमध्ये लिहून सांगा की याचा अर्थ काय आहे. मला माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे, पण अर्थ मला नक्की सांगा. मी अशा ठिकाणी अशा बऱ्याचशा जणांचं बघितलं की ते दुसऱ्यांना हे कर, ते कर, असं कर, हे कर, ते कर सांगतात, पण स्वतः मात्र मला माझ्या काळात, मला माझ्या त्यावेळेस मी गोष्ट आठवून ठेवलेली आहे किंवा मला तेव्हा किती त्रास भोगलेला आहे, हा जो त्रास जेव्हा आपण बघतो किंवा दुसऱ्यांना सांगतो, ते आपण आपल्या मनात जरीही निरखून ठेवलेलं आहे, जरीही ते आतून ठेवलेलं आहे, पण जरीही तुम्ही ते बाहेर काढू शकत नाही, त्याला विसरू शकत नाही, तर तुम्हाला दुसऱ्यांनाही काही गोष्ट, कुठले उपाय, कुठल्या गोष्टी सांगण्याचा काहीही अर्थ नाही आहे, कुठलंही तुम्हाला ऑथॉरिटी नाही आहे. का नाही आहे? जर तुम्ही स्वतःच जुन्या गोष्टी विसरू शकत नाही, तुम्ही स्वतःच तुमच्या चांगल्या गोष्टींवर अंमल करू शकत नाही, तर तुम्ही दुसऱ्यांनाही काही सांगू शकत नाही. त्यामुळे आधी स्वतः चांगल्या मार्गावर या. तुमच्या आई वडील, सासू सासरे सगळ्यांशी चांगलं वागा, कसेही असू दे, शेवटी ते आपले आई वडील आहेत. चांगलं वागा, तुम्हाला स्वतःसुद्धा चांगलं मिळेल. स्वामी काय म्हणतात, जोपर्यंत तुम्ही तुमच्या आई वडिलांना मानणार नाही तोपर्यंत मी तुला काही देऊ शकत नाही. कारण स्वामींना जरी तुम्ही आई वडील मानलं, पण तुमच्या स्वतःच्या आई वडिलांना दुखवलं, स्वामी खुश होणार नाही. ते तुम्हाला कितीही तुम्ही पूजापाठ करा, होम हवन करा, ते तुम्हाला काही देऊ शकणार नाही जोपर्यंत तुम्ही तुमच्या आईवडिलांना, तुमच्या सासू सासऱ्यांना नीट वागवणार नाही. त्यामुळे लोका शिकवे ब्रह्मज्ञान स्वतः कोरडे पाषाण ही म्हण स्वतः तुम्ही स्वतःवर अंमल करत असाल तर आजच थांबवा. आणि असे बरेचसे जण जे आहे आहेत, मी बघितलेले आहेत, त्यांनाही मला एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही आधी स्वतः अंमल करा. हे म्हणू नका की माझे ते दिवस होते, मी ते विसरू शकत नाही आणि त्यामुळे त्या माणसाचा द्वेष तुम्ही तुमच्या मनात करून ठेवताय आणि आता तुम्ही त्याच्याशी नीट वागत नाही, नीट बोलत नाही त्याच्याशी, हे चालणार नाही. त्यामुळे माझं म्हणणं तुम्हाला कळलं असेल, मला माहिती आहे, त्यामुळे तुम्ही कमेंट्समध्ये नक्कीच मला सांगू शकता. श्री स्वामी समर्थ.